लक्ष्मीला हाक मारून घेतो. ए लक्ष्मी, ए लक्ष्मी, लक्ष्मी, लक्ष्मी म्हणतोय तर आवाज. ए लक्ष्मी,
अहो, का ओरडताय एवढं? अहो, आतमध्ये काम करत होती आणि असं वेड्यासारखं का वागताय?
मी वेड्यासारखं वागतोय? शक्य नाही.
अहो, नेहमीपेक्षा आज तुम्ही वेगळंच. हे हातामध्ये काय आहे बघू तुमच्या?
हे काय नाही का, रानातलं त्या गवतावर मारायचं औषध घेऊन आलोय.
अहो, मग रानातलं औषध रानात ठेवायचं, इकडं कशाला आणलं?
आणलं, थोडस काम होत.
बघू बघू. शी, अहो किती घाण वास येतोय त्याचा.
ए अगं हे घाण आहे, याचा वास घाण आहे, पण याच्यामध्ये भरपूर ज्ञान आहे. हे घाण आहे पण याच्यामध्ये भरपूर ज्ञान आहे.
अहो अहो अहो, पेताय कशाला? अहो, तुम्ही तर म्हणला ते रानातलं औषध आहे म्हणून, पण रानातलं औषध नसून दारू पिताय तुम्ही.
<laughs> वय वय मी दारू प्यालोय.
तुम्हाला काही लाज वाटते का नाही? अहो, आपलं आपलं वारकरी संप्रदायिक घराणं आणि हे असलं घाणेरडं करता, तुम्हाला लाज वाटत नाही?
माझी लाज काढते, माझी लाज काढते. कोण तू लक्ष? माझी लाज काढतेस?
अहो, निदान आबांचा तरी विचार करायचा होता तुम्ही हे असं करण्यापूर्वी.
आबा, आबा गेले. आबा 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 बिबा मी कोण ओळखत नाही.
ते टाकून द्या हातातलं.
नाही मी टाकून देणार. तिजोरीच्या चाव्या कुठे आहेत?
काय म्हणला?
तिजोरीच्या चाव्या कुठे आहेत? चाव्या
कशाला पाहिजे तुम्हाला?
मला पाहिजे, थोडस काम आहे.
हे बघा, आजपर्यंत इतकी कामं निघली पण आपण त्या तिजोरीच्या चाव्यांना कधीच हात लावला नाही, कारण जे काय असेल ते सगळं आबा बघतात आणि तिजोरीच्या चाव्या सुद्धा आबांकडे असतात हे तुम्हाला नव्यानं सांगायला हवं का?
आबाकडे मला तिजोरीच्या चाव्या आता पाहिजेत.
कशासाठी?
तुला काय घेणं देणं? मला तिजोरीच्या चाव्या आणून द्यायचा.
मी नाही देणार.
काय?
मी नाही देणार.
अगं लक्ष्मी, तू माझी बायको आहे ना.
लांब व्हा माझ्यापासून.
लांबवा तर लांबवा, पण चाव्या घेऊन ये लक्ष्मी.
हे बघा, मी काही तिकडे जाऊन चाव्या घेऊन येणार नाही. तुम्हाला हवे असतील तुमचं तुम्ही जावा.
तुला मी नाही जाणार, तुला तिजोरीच्या चाव्या घेऊन यायला लागल.
जा, घेऊन ये चाव्या, जा.
हे बघा, आजपर्यंत इतके वर्ष झाले या घरात मी नांदते, पण त्या तिजोरीच्या चाव्यांकडे मी नजर सुद्धा टाकली नाही. आणि आज तुम्ही म्हणता तिजोरीच्या चाव्या घेऊन ये म्हणून. नाही नाही धनी, माझ्याच्याने हे शक्य होणार नाही.
नाही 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 आणणार.
नाही आणणार मी चाव्या, नाही आणणार. नका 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 मारू, नका नका नका, पाया पडते तुमच्या. नका मारू. अहो, नका हो मारू.
तिजोरीच्या चाव्या आणाव्या लागतील.
तुमच्या लक्ष्मीकडे कधी तुम्ही रागाने सुद्धा नजर वर केली नव्हती, आणि आज आज चक्क तुम्ही मला मारताय का आणि कशासाठी?
कशासाठी? त्या लाल खांडक्यासाठी.
लाल कांडक?
फक्त ते लाल खांडक माझं झालं पाहिजे.
अहो, काय आहे हे लाल कांडक आणि कशासाठी हवं? कशासाठी हवं ते लाल कांडक म्हणजे काय, मला काही समजत नाही.
तुला नाही करणार लक्ष्मी, तू तिजोरीच्या चाव्या घेऊन ये, याच्यापेक्षा वाईट अवस्था करून ठेवेन.
हे बघा,
जा चल.
तुम्ही कितीही हल्लं तरी कितीही मारलं तरी मी चाव्या आणणार नाही.
नाही ना,
नाही आणणार मी. नाही, नाही, नाही आणणार.
चाव्या घेऊन ये लागेल. माझ्या पुढे रडायचं नाटक करू नको. चाल, चाव्या घेऊन ये, चाव्या. ओट लक्ष ओट.
धनी, का असे वेड्यासारखे वागताय? आपलं किती आनंदी कुटुंब, नको ते घाणेरडं काहीतरी घेऊन तुम्ही असं वेड्यासारखं वागू नका. माझ्या हात जोडून विनंती आहे हो.
ए, मला हात जोडू नको, त्या देवाला हात जोड, मी देव नाही. मला कशासाठी हात जोडतेस? मला फालतू काय बोलू नको. तिजोरीच्या चाव्या घेऊन ये, चाल
म्हणजे
चाल.
एवढं समजावून सांगून सुद्धा तुम्ही ऐकणार नाही.
नाही ऐकणार.
ऐका हो माझं.
तुला सांगितलेलं कळतं का? तिजोरीच्या चाव्या मला पाहिजे म्हणजे पाहिजे. चालले.
धनी, ऐका ना धनी.
धनी.
लक्ष्मीला चाव्या आणायला घालवले, तोपर्यंत मी माझी मदिरा संपवतो. चालेल, मदिरा माझी संपवतो.
आबा अजून जागे आहेत. हे परमेश्वरा, एवढं सुखी कुटुंब आमचं, कधी कुठल्या वाईट मार्गाला आम्ही गेलो नाही. आज माझा नवरा दारू पितोय, स्वतःच्या बायकोला हाणतोय, मारतोय, आणि मी काय करते? मी आज चोरी करणार आहे. आज मी चोरी करणार आहे. परमेश्वरा माफ कर मला. आबांपासून चाव्या कशा घेऊ? पण काय करू, नाही नेल्या तर ह्यांचंही असं वागणं. शेवटी किती केलं तरी नवरा तो नवराच असतो, त्यांचं मला ऐकलंच पाहिजे. चाव्या घेते, त्यांना देऊन देते. परमेश्वरा माफ कर मला.
सुनबाई, हे काय? आज तिजोरीच्या चाव्या घेऊन हा सुखी संसार असताना सोडून तू काय करते?
आबा
तिजोरीतील काय असेल ते माहेरला पाठवतेस.
नाही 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 आबा नाही. एवढे वर्ष संसार केला पण माहेराची ओढ कधीच केली नाही हो.
मग का का तू चावीला हात घालतात? का चोरी करते? कशासाठी?
आबा कसं सांगू आणि कुठल्या तोंडाने सांगू? सगळा आरोप मला द्या, कुठली शिक्षा द्यायची ती मला द्या, पण मी इकडचं घेऊन माहेरी देते असं माझ्यावरती आरोप करू नका. मी नाही ऐकू शकत.
मग मला सांग, आम्ही काय समजायचं? आज मी झोपेत असताना तिजोरीच्या चाव्या चोरतेस, याचा अर्थ काय?
नाही आबा नाही. अहो माझं धनी दारू पिऊन आले, दारू पिऊन आले.
सर्जेराव दारू पिलाय?
होय आबा, दारू पिऊन आले आणि माझ्याकडे चाव्या मागायला लागले.
मग
पण आबा, मी त्यांना साफ नकार दिला. नकार दिल्यावर त्यांनी मला खूप मारलं हो. मारहाण केली मला आणि जबरदस्तीनं तुमच्याकडे चाव्या घ्यायला पाठवून दिला. आबा, मला माफ करा.
पोरी, तू सून नाहीच माझी, तू माझी मुलगी आहे.
आबा, काय घडलं हो हे? हे दारू पिऊन तुम्ही जरा दोन शब्द समजावून सांगा हो त्यांना. ते माझं काही ऐकत नाही.
ठीक आहे, चाव्या हव्या त्याला, चाव्या घेऊन काय करणार आहे?
हो, विचारा तुम्ही त्यांना, विचारा.
मी विचारतो त्याला.
ए लक्ष सांगितलं लक्ष, ए लक्ष्मी सांगितलं सगळ्या.
सर्जेराव, काय करताय तुम्ही?
कोण आबा?
आज तुम्ही दारू पिऊन आलात?
कोण पेले?
हे शोधतो तुम्हाला?
कोण पेले?
तुम्ही केला.
मी दारू नाही पिलो, मदिरा मदिरा पिले.
सर्जेराव, आयुष्यामध्ये या दारू कोणाचं चांगलं केलेलं नाही. ऐका माझं.
आबा, आपलं आता झाले, आपण आता जाणार,
सर्जेराव, माझं सांगलेलं काय?
आपण आता जाणार. आता तुम्ही निघायचं बघा, आपली तिकीट काढायचं बघा. आता
अरे पण सर्जेराव, ज्यावेळी मी जाईन त्यावेळेला काय यातना होईल ते तुला नाही रे कळणार.
काय व्हायचं उदे. मला चाव्या पाहिजे. चाव्या कुठं आहेत?
अरे चाव्या आहेत रे.
चाव्या कुठं आहेत? चाव्या कुठं आहेत? चाव्या द्या आबा.
अहो, ऐका हो माझं, नका असं करू.
मला कुणाचं ऐकायचं नाही, मला चाव्या पाहिजेत.
नाही, मी तुला तिजोरीच्या चाव्या देणार नाही. नाही म्हणजे नाही, नाही देणार नाही.
नाही देणार, नाही देणार.
सर्जेराव, अरे करतोय तरी काय?
कशा देत नाही तेच पाहतो मी.
मी तुझा बाप आहे, मी तुझा बाप आहे, मी जन्म दिलाय तुला.
बाप बाप बीप गेले सगळे. आता मला बाप बायको वगैरे कोण नकोय.
अरे जगाचं नाही, मला तरी लाज राख.
मला फक्त माझं लाल खांडका पाहिजे, फक्त माझं लाल खांडका पाहिजे.
आबा, काय होते आबा? आबा काय होते? आबांना काहीतरी होतंय.
बघ तूच तू मला सांगू नकोस.
आबांना दवाखान्यात घेऊन चला, त्यांच्या छातीत दुखतंय हो.
कोण तुझं तू घेऊन जा, चल नाही.
अहो, असं काय करता मी?
मला नाही यायचं, घेऊन जा चाल, मी नाही येणार.
अहो, मी एकटी कशी घेऊन जाऊ? तुम्ही चला ना, चला ना, अहो, तुम्ही चला, चला ना. आबा, आबा, उठा. आबा, अहो, ऐका ना, चला ना, अहो, घेऊन त्याला चला ना, पाया पडते तुमच्या, दवाखान्यात नेऊया त्यांना.
नाही मी येणार. ए चल नेक,
अहो ऐका ना, अहो छातीत दुखतंय त्यांचं.
नेक चल नेक. मला कोण नकोय, मला फक्त माझं लाल कनकबाई. चल नेक.
आबा, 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 उठा ना. आबा, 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 उठा ना. आबा, नका ना असं मला सोडून जाऊ.
<laughs> आबा उठाला, आबा उठाला. <laughs> रडायची नाटकं करताय.
आबा, का हो मला सोडून गेला आबा?
<laughs>
आबा, आबा, आपले आबा सोडून गेले.
आबा गेले, आबा गेले.
अहो, अहो बघा ना हो काय.
बाबा परमेश्वराची लीला आगाध आहे. परमेश्वराने आबाला नेलं, आता सगळं मला मोकळं झालं.
अहो असं काय बोलता?
घरदार इस्टेट सर्व माझ्या नावावर होणार.
अहो, अहो, असं काय बोलताय? बघा ना हो, चला की.
नाही मी येणार.
आबा, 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 चला हो. अहो, या ना, या ना. आबा, काय झाले बघा ना, बघा ना, आबा, आबा उठा हो, आबा.
आबा गेले, आबा वर गेले. आता आबा गेले, आता ती लाल कणक माझा होणार. कारण आता इथून पुढं इस्टेटीचा सर्व हक्क माझा असणार आहे. <laughs> जातो तिजोरीतल्या 5 लाख रुपये काढतो आणि चंद्राला नेऊन देतो. जातो मी.
ताई साहेब, आबा आपल्याला सोडून गेले हो. आबा,
हे परमेश्वरा, काय रे हे कसले दिवस आणलेस माझ्यावर? कुठलं पाप केलं होतं म्हणून शिक्षा देतोस मला? एवढं एवढं छान आमचं संप्रदायिक कुटुंब आणि त्या कुटुंबाचा असा विस्कट. नाही देवा नाही. काय हे एवढा पवित्र आत्मा आणि त्यांच्या पोटी असला पुत्र जन्माला घालावास, तो पुत्र मेल्यानंतर बापासाठी रडत सुद्धा नाहीये, बापाच्या शेवटच्या विधी सुद्धा करत नाही. असला मुलगा असल्या देव माणसाच्या पोटी का गाठलास परमेश्वरा, का गाठलास देवा? मुलगा नसला म्हणून काय झालं, मी सून नसून त्यांची मुलगीच आहे. सगळं काही मी मुलाप्रमाणे करीन. माझ्या आबाचा शेवटचा निरोप मी माझ्या हाताने देईन, कारण मीच त्यांचा मुलगा आहे.
आबा गेले आता. आता चंद्राला बोलवून घेतो, राहिलेलं 5 लाख रुपये देतो. ए चंद्रा, ए चंद्रा,
सर्जीराव आला?
बोल चंद्रा. आलो ना,
पैसे आणले?
आणलेत ना, पण ते लाल कडक कुठे आहे माझे?
लाल कंडक?
हो,
अहो लाल कंडक आताच कस काय तुम्हाला होणार?
मग पैसे देऊ का?
पैसे द्या अगोदर.
हे घ्या पैसे. पैसे काय, हे 5 लाख रुपये आहेत.
5 लाख
आता तरी बोलू लाल कणके घे बोलवून.
बोलवतो, पण सर्जेराव एवढ्या पैशाने काही भागत नाही.
काय एवढ्या पैशानं काय भागत नाही?
नाही नाही, लाल कंडक जर होयाचं जर असेल, पाहिजे असेल तर तुम्हाला घराची कागदपत्र द्यावं लागतील इस्टेटीची.
मग बर बर, म्हणजे इस्टेटीची कागदपत्र.
हा
अगं माझ्या हातचं काम आहे ते.
असं ना?
चंद्रा, आता आबा गेले.
हा हो
आता आबा गेल्यानंतर त्याच्या पाठीमागं कोण आहे? मीच आहे ना. माझ्याच हातात सगळं आहे चंद्रा.
हा
जातो, इस्टेटीचे कागदपत्र घेऊन येतो.
हा, इस्टेटीची कागदपत्र माझ्या हातात आणून द्यायची.
चालेल, देतो. चाल, जातो. आता इस्टेटीची कागदपत्र आणून दिली की ते लाल कांडक माझा होणार. जातो. ए लक्ष, ए लक्ष.
का हाका मारताय?
का म्हणजे माझी बायको आहे, बायकोला हाक मारायची नाही का?
बायको आता दिसली होय तुम्हाला बायको?
हा, तू माझी बायको आहे.
कुठे होता इतक्या दिवस? बायको काय करत होती, कशी राहत होती, काय करते, कधी चौकशी तर केली का माझी? आणि आज अचानक बायको आठवली बरी.
बरं असू दे. लक्ष्मी, अगं आपल्या इस्टेटीची कागदपत्र कुठे आहेत?
काय म्हणला?
इस्टेटीची कागदपत्र?
कशाला पाहिजे तुम्हाला?
अगं काय नाही ग, आपल्या मळ्यातला तो ट्रॅक्टर आहे ना, तो ट्रॅक्टर बंद पडलाय. मग ते त्या आपल्या इस्टेटीच्या कागदावरती आहे ना लोन करून आपण नवीन ट्रॅक्टर घ्यायचं आहे.
काय नको ते फालतू कारण सांगू नका मला.
अगे फालतू काय?
आबा गेल्यापासून शेतातली सगळी कामं मी बघते. तुम्हाला ध्यानात तरी आहे का? आपल्याला घर आहे, आपल्याला शेत आहे, आपली माणसं आहेत, याची आठवण आहे का तुम्हाला? मी काम बघते शेतातलं, काही ट्रॅक्टर बिक्टर बिघडलेला नाही.
बर
उगाच नको ती कारणे सांगू नका मला.
जा, मला इस्टेटीची कागदपत्र पाहिजे. जा,
मी देणार नाही.
तुला द्यावे लागतील.
हे बघा, ती दारू पिऊन पिऊन तुमचं डोकं बिघडले म्हणून तुम्ही असं वागताय.
नाही बिघडलं. नाही का?
तुम्ही आम्हाला येडं समजू नका.
नाही माझं डोकं बिघडलं. मला इस्टेटीची कागदपत्र आणून द्यायचा.
मी नाही देणार,
नाही देणार.
नाही देणार मी.
तुला द्यावे लागतील.
हे बघा, प्रत्येक वेळी येता आणि असं मला दारात काढता, धमकी वजा बोलता.
<laughs>
त्यावेळी मी तुमचं ऐकणार नाही.
तुला ऐकावं लागेल. जा घेऊन ये,
नाही म्हटलं ना,
घेऊन ये जा. नाही आणणार?
तुम्हाला समजतंय का?
नाही आणणार काय?
नाही आणणार मी, नाही आणणार.
नाही आणणार? कशी आणत नाही तेच पाहतो. <laughs> इस्टेटीची कागदपत्र घेऊन ये. चल बऱ्या बोलायला घेऊन ये इस्टेटीचे कागदपत्र. चाल वाट ओट लवकर. याच्यापेक्षा वाईट अवस्था करून ठेवेन.
रवी, शब्द का हो तुम्हाला ते असं वागणं?
माझ्या पुढे रडायचं नाटक करू नको. चाल इस्टेटीचे कागदपत्र घेऊन ये. चाल.
अहो, इस्टेटीची कागदपत्र घेऊन घरातून बेघर करशील अहो आम्हाला. आबा गेल्यापासून आम्हाला तेवढाच आधार आहे.
रडू नको माझ्या समोर. चाल चाल.
अहो, ऐका ना. अहो, नका हो, नका.
कागदपत्र घेऊन ये चल.
ऐका ना माझं.
मला काय काय नाही, कागदपत्र घेऊन ये, चाल नेट. बायकांना माझ तरी मला मारू नका. अगे तुझ्यासारखी भरपूर बघितल्यात, माझ्यासमोर रडत्या. एखाद्या दगडाला पाजर फुटेल पण या सर्जेराव पाटलाला पाजर फुटणार नाही. लक्ष ए लक्ष्मी, लक्ष्मी आणलीस का कागदपत्र?
नाही, अजून एकदा विचार करा. नका हो. काय करणार आहात कागदपत्र घेऊन?
तुला काय करायचं ते बाकीच दे सोड.
हो. नका ना हो.
सोड सोड, जा, चल निघ निघ चाल निघ.
नका हो. कशाला?
मराठी सांगितलेलं कळतं का? चला चालायला चल. <laughs> इस्टेटीची कागदपत्र माझ्या ताब्यात घेतली. आता ही इस्टेटीची कागदपत्र चंद्राला नेऊन दिली की ते लाल कांडक माझं झालं म्हणून समजा. जातो चंद्राकडे. चल. ए चंद्रा, चंद्रा
हो आले.
आले?
सर्जेराव, दागिना आण.
बोल चंद्रा. इस्टेटीची कागदपत्र घेऊन आलोय.
हो, मला खात्री आहे की तुम्ही इस्टेटीची कागदपत्र देणार मला आणून.
पण हो हे घे हे इस्टेटीची कागदपत्र.
पण आता हा
पण ते लाल कांडकं बोलव ना जरा, मला पाहू दे ना त्याचा चेहरा.
नाही नाही नाही. सर्जेराव, आता फक्त दागिने बायकोच्या गळ्यातलं पाहिजे.
काय की म्हणजे दागिने? हा बरोबर आहे, आमच्या दोघांचं लग्न करण्यासाठी दागिने पाहिजे.
हा हो, दागिने हवे.
<laughs> घेऊन येतो.
हा
पण आमच्या दोघांचं लग्न लावून देणार ना?
हो, लावून देणार ना.
नक्की?
हो नक्की.
चालेल चंद्रा, जातो दागिने घेऊन येतो.
हा
चालेल, येतो. थोडीशी घेतो म्हणजे जीवाला समाधान वाटत.
चंद्राने सांगितले की दागिने घेऊन या. आता दागिने आणले, आता दागिने आणले की त्या लाल कांडक्याचं माझं लग्न होणार. आम्ही दोघं सुखा समाधानाने संसार करणार. आम्हाला एक छोटस बाळ होणार. आम्ही दोघं त्या बाळाला खेळवत बसणार. जातो जातो, दागिने घेऊन येतो. चला.